O S news, प्रवास सत्याचा.
प्रसिद्ध सिने अभिनेता शाहरुख खान यांनी श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. यावेळी संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी पी शिवाशंकर, प्रशासकीय अधिकारी राजतिलक बागवे, प्रशासकीय अधिकारी प्रज्ञा महांडुळे, मंदिर विभाग प्रमुख रमेश चौधरी, संरक्षण अधिकारी अण्णासाहेब परदेशी व जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके आदी उपस्थित होते. प्रसिद्ध सिने अभिनेता शाहरुख खान श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतल्यानंतर त्यांचा श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी पी शिवाशंकर यांनी शाल, श्रींची मूर्ती व श्री साई सच्चरित्र देऊन सत्कार केलाय. यावेळी प्रशासकीय अधिकारी राजतिलक बागवे, प्रशासकीय अधिकारी प्रज्ञा महांडुळे, मंदिर विभाग प्रमुख रमेश चौधरी, संरक्षण अधिकारी अण्णासाहेब परदेशी आणि जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके आदी उपस्थित होते.
आगे चले, आगे चले.